कोरोना महामारीनंतर देशासह जगभरात आरोग्याविषयी मोठी जनजागृती झाली आणि नागरिक आपल्या आरोग्याविषयी सजग झाले. मात्र या सर्वांमध्ये वेलनेस फिटनेस सेंटरच्या माध्यमातून देशात ऑनलाईन व्यायाम आणि सकस संतुलित आहार कसा असावा याचे शास्त्रोक्त पद्धतीने मार्गदर्शन करण्यात येते. आणि अशाच एका नूतन अवनिश वेलनेस अँड न्यूट्रिशन क्लबच्या सुसज्ज कार्यालयाचे शिर्डीमधील बाजारतळासमोर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. पेशाने शिक्षक असलेले विश्वनाथ गायकवाड आणि वृषाली गायकवाड यांनी हे फिटनेस क्लब कार्यालय सुरू केलं आहे. तर शिर्डीतील मान्यवरांच्या हस्ते या नूतन कार्यालयाची फीत कापून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, साई संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ यांच्यासह जयंत गावारे, जागतिक आरोग्य सल्लागार अवधूत धाकटे, जागतिक आरोग्य सल्लागार वैशाली वसंतराव गोंदकर, कल्याणी कैलास गोंदकर, राजेंद्र सूर्यभान जानराव, जागतिक आरोग्य सल्लागार संचालक विश्वनाथ काशीनाथ गायकवाड, वृषाली विश्वनाथ गायकवाड, जागतिक आरोग्य सल्लागार अनिल त्रिभुवन, वरिष्ठ आरोग्य सल्लागार यांच्यासह मनीषा धनवटे, ज्योती गायकवाड, ज्योती गाडेकर, गोरख गायकवाड, टीना कोंडे, भारत गरुड, सुभाष गरुड, सीमा सेंगर, अशोक त्रिभुवन, सुलभा चव्हाण, डॉक्टर गोरे, अनिकेत पगारे, विश्वजित गायकवाड, साईदीप गायकवाड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
फिटनेस आणि न्यूट्रिशन क्लब या फिटनेस क्लबचं उद्घाटन या ठिकाणी आज झालेलं आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. शहरातील शिवाजीराजे असतील, कमलाकरजी असतील, सचिन भाऊ असतील, सगळेच अनिल भाऊसाहेब असतील आणि या फि फिटनेस क्लबचे जे प्रमुख आहेत ते पण या ठिकाणी उपस्थित होते. माझे मित्र अनिल व आदरणीय गायकवाड सर यांच्या मा माध्यमातून या क्लबचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि ते स्वतः आणि ताई आमच्या गोंदकर ताई आहेत, ह्या यांनी मिळून हा क्लब या ठिकाणी स्थापन केलेला आहे. आणि मला खात्री आहे, ज्या पद्धतीनं अनिलला मी बऱ्याच दिवस यूट्यूबला बघत होतो की तो ग घरी असा व्यायाम करून आणि फिटनेस क्लबचं महत्त्व तो अनेकांना त्या ठिकाणी द्यायचा प्रयत्न करत होता. पण आता प्रॅक्टिकली हा क्लब या ठिकाणी उभा झाल्यामुळं या ठिकाणी महिलांना, पुरुषांना, मुलांना, मुलींना सगळ्यांनाच याचा लाभ घेता येईल. आणि मी त्यांना खूप सारे शुभेच्छा देतो ह्या निमित्ताने आणि आमचं सहकार्य सर्वांचं त्या ठिकाणी त्यांना राहील याच्याबद्दल काही शंका नाही.
सर्वांना नमस्कार. सो आज या साईबाबाच्या पवित्र पावनभूमीमध्ये Avnish wellness and fitness nutrition क्लबचं आज शुभारंभ झालेला आहे. सो गेल्या चार वर्षापासून आम्ही अविरतपणे या माध्यमातून काम करतो आहे. हजारो लोकांना आरोग्य देण्याचं, चांगला आहार व आरोग्य देण्याचं काम या अनेक वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि गेल्या चार साडेचार वर्षापासून आपल्या टीममध्ये पंधरा ते सोळा आरोग्य सेंटर म्हणजे आरोग्य मंदिर उभारण्यात आलेले आणि ही सुरुवात आहे. अशा आरोग्य मंदिर प्रत्येक गावामध्ये श करण्यात येणार आहे. सो याच्या माध्यमातून चांगला आहार व चांगला व्यायाम याचं मार्गदर्शन प्रत्येक व्यक्तीला केलं जाणार आहे. आजाराचं जे मूळ कारण आहे चरबी आणि वजन, हे मूळ कारण इथून स समूळ नष्ट करण्याचं काम आम्ही करतो व्यायामाच्या आणि आहाराच्या माध्यमातून. सो हजारो लोक यामध्ये सहभागी आहे. आमच्याकडे सुद्धा ऑनलाईनमध्ये जे मोबाईलवर घरच्या घरी राहून अनेक लोक, साडेचार ते पाच हजार लोक या माध्यमातून रोज याचा फायदा घेत असतात. समाजामध्ये अनेक व्याधी आहेत, त्या व्याधी दूर करण्यासाठी वजन कमी करणे आणि वजन वाढवणे हा सर्वात सुंदर उपाय आहे. आणि गेल्या चार वर्षापासून आम्ही आमची पूर्ण टीम, आमची साडेतीनशे लोकांची टीम आहे, त्या टीममध्ये जागतिक आरोग्य सल्लागार पण आहेत. पूर्ण जगामध्ये ते आरोग्याचा एक मॅसेज देत असतात आणि या माध्यमातून अनेक लोकांना तंदुरुस्त करण्याचं किंवा त्यांची ताकद वाढवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. सो ऑनलाईनमध्ये साडेचार हजार लोक या गोष्टीचा आनंद घेतात आणि या माध्यमातून आम्ही आरोग्य मोहीम चालू केलेली आहे आणि प्रत्येक गावामध्ये, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण भारतामधून आपल्याकडे प्रत्येक व्यक्ती याचा फायदा घेत आहे. कन्सेप्ट लोकांना सुरुवातीला समजली नाही की घरातून पण व्यायाम केला जाऊ शकतो आणि त्यामुळे सुरुवातीला काही गैरसमज या माध्यमातून झालेले आहे. सकस संतुलित आहार आम्ही जे न्यूट्रिशन देतो त्या माध्यमातून किंवा व्यायामाच्या माध्यमातून आपण जो आहार आपण देत असतो त्यामधून लोकांना रोजची जी नीड्स आहे, जी गरज आहे शरीराची, प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स ते आपल्याला मिळालं पाहिजे. आज आपण बघतो की आज बाजारामध्ये प्रत्येक गोष्ट केमिकलयुक्त आपल्याला मिळते आणि केमिकलयुक्त मिळत असल्यामुळे अनेक व्याधी लोकांना त्याच्या केसापासून तर पायाच्या अंगठ्यापर्यंत जाणवत आहेत आणि ते केमिकल आपल्या शरीरात गेल्यामुळे अनेक आजाराला मनुष्य बळी पडतोय. सो ते आपल्याला पोषण मूल्य देण्याचं काम या न्यूट्रिशनच्या माध्यमातून केलं जातं. सो अशा पद्धतीने आज तो जो काळ होता तो आज गेलेला आहे. कोरोनापासून बऱ्याच लोकांना आज अवेअरनेस म्हणजे जनजागृती झालेली आहे की व्यायाम का आवश्यक आहे. नुसता व्यायाम करून होणार नाही, तर आपल्या शरीराला जे पोषण मूल्य मिळायला पाहिजे ते पोषण मूल्य या न्यूट्रिशनच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आज विश्वास ठेवून भारतामध्ये पूर्णपणे आज आमच्याकडे साडेचार ते पाच हजार लोक डेली हा प्रोग्राम करतात.
ॲक्च्युली वेलनेस सेंटर ही नवीन संकल्पना आहे. आपल्याला फक्त आरोग्यासाठी जिम किंवा डॉक्टर एवढ्या दोनच गोष्टी माहिती होत्या, पण वेलनेस सेंटर न्यूट्रिशन क्लब ही नवीन संकल्पना आहे आणि कुठलीही नवीन गोष्ट आल्यानंतर ती समाजामध्ये रुजायला थोडी थोडा वेळ जातो, कारण प्रत्येकामध्ये ती क्षमता नसते या गोष्टी समजून घेण्याची. पण जसजसं समाजामध्ये त्या गोष्टींचा परिणाम दिसायला लागतो तसतसं समाज त्या गोष्टींना स्वीकारतो आणि आज तेच झालेलं आहे. चार वर्षापूर्वी ही कन्सेप्ट आम आपल्याकडे आली.
आणि आम्ही तिचा स्वीकार केला आणि सुरू झालं. आजपर्यंत कमीत कमी दहा हजार लोकांनी या गोष्टीचा फायदा घेतला आणि स्वतःचं आयुष्य, स्वतःचं आरोग्य व्यवस्थित बनवलं आणि स्वतःच्या जीवनाचा आनंद घेत आहे. आणि आज आजही करंटमध्ये चार ते पाच हजार लोक रोज या गोष्टीचा आनंद घेतात, कारण नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या घरीच राहून जबरदस्त असा व्यायाम करता येतो. आणि आपण जे आरोचं पाणी पितो, आज सगळे सामान्य पाणी सोडून सगळेजण आरोचं पाणी पितो, त्याच पद्धतीने चांगलं फूड, चांगलं अन्न प्रत्येकाला आवश्यक आहे. जसं आरोच्या पाण्याची आज गत झालेली आहे की घराघरात, खेड्यात, तळ्यात मळ्यात पण आरोचं पाणी पिलं जातं, तसंच आज हे जे आम्ही फूड सांगतो किंवा ज्याचं आग्रह धरतो की हे न्यूट्रिशन घ्या, याचं कारणच हे आहे, आरोच्या पाण्याप्रमाणे शुद्ध अन्न प्रत्येकाच्या शरीरात जायला हवं आणि ते शुद्ध अन्न आमच्याकडं आहे. आणि या माध्यमातूनच आजपर्यंत जे दहा हजार लोक आमच्याकडे येऊन स्वतःचं स्वास्थ्य व्यवस्थित करून गेले, याचं कारणच हे आहे की आपल्या शरीरातच व्यवस्थित अन्न गेलं तर आपल्या शरीरातील ऐंशी टक्के प्रॉब्लेम्स आपोआप नाहीसे होतात. आणि आमच्याकडं खूप असे लोक येऊन गेले ज्यांनी वेगवेगळ्या डिसऑर्डर्स ऑर्डर्समध्ये आराम मिळाला आणि ते हेल्दी लाईफस्टाईलचा आनंद घेत आहे, आज व्यवस्थित स्वास्थ्यवर्धक जीवनशैलीने जीवन जगत आहे. आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात जो आनंद मिळाला त्यातून त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादातून आज असे अनेक वेलनेस सेंटर सुरू झालेले आहेत, न्यूट्रिशन क्लब सुरू झालेले आहेत आणि ही घोडदौड, ही मोहीम चालूच राहणार आहे.
पदस्पर्शाने पावन झालेल्या पावनभूमीमध्ये मी खूप मला स्वतःला भाग्यवान समजतो की प्रथम वेलनेस सेंटर या ठिकाणी मला उभारण्याचा आणि तयार करण्याचा मला बाबांनी दिलेला एक मार्ग आहे आणि त्या मार्गावर मी चाललेलो आहे. कारण या आमच्या वेलनेस परिवारामध्ये एक ब्रीद आहे की निरोगी रहे घर अपना. कारण का की हे आपलं स्वप्न असेल तरच निरोगी राहू शकेल. आजच्या या धावत्या युगामध्ये माणूस स्वतःच्या शरीराची झीज करून पैसा कमवतो आणि तोच कमवलेला पैसा कालांतराने दवाखान्यामध्ये त्या शरीरावरती निगा राखण्यासाठी, ते बिघडलेलं शरीर दुरुस्त करण्याकरता खर्च करतो. तर आज मी या ठिकाणी शरीर ही सर्वात मोठी धनसंपत्ती आहे. तुमची किती मोठी संपत्ती असली, आज खूप जगामध्ये श्रीमंत लोक आहे, परंतु ते स्वास्थ्य गमावलेलं असतं आणि पैसा असून त्यांना शांत तीन तासाची झोप येऊ शकत नाही. पण ज्यावेळेस आपण यामधनं वर्कआउट आणि सकस आहार, चौफेर आहार ज्यावेळेस आपण आपल्या शरीराला देतो, तर शरीराची आपण काय करत असतो, भूक भागवत असतो, आपण पोटाची गरज भागवत असतो, पण आमच्या आहारामध्ये शरीराची गरज भागवल्या जाते आणि ती गरज भागवल्यानंतर सर्व पेशींना सर्व समान पद्धतीने आहार मिळाल्यामुळं कुठल्याही प्रकाराच्या आहाराला किंवा विकाराला डंका वाजून आपलं शरीर निमंत्रण देत नाही, उलट त्याची प्रतिकारशक्ती वाढते. कोरोना काळात मी स्वतः याचा अनुभव घेतला आणि तो अनुभवला या ठिकाणी आपल्या इतर आजारावरती जे आहे त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्याचं शंभर टक्के या ठिकाणी हे काम होतं. म्हणून शरीर आपलं हे खूपच आपण ती धनसंपत्ती जपली पाहिजे आणि ती जपताना किती आनंद येतो, जीवनात काय मजा आहे हे आपण मी सगळ्यांनी अनुभवावं. आणि ह्या ठिकाणी जे अवनिश वेलनेस आणि न्यूट्रिशन क्लब केलेला आहे, ते मी सर्वांना विनंती करतो की एक वेळेस निश्चित आपण भेट द्या, अनुभव घ्या. स्वतः अनुभव आल्याशिवाय तुम्हाला इतरांना सांगता येणार नाही. आपल्या सेवेसाठी या ठिकाणी मी निश्चित आहे. मी पुनश्च एकदा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद सर.
अ, साईराम सर्वांना. शिर्डीच्या पावनभूमीमध्ये आम्ही जे एक आरोग्य देण्याचं जे पाऊल उचललेलं आहे, तर आमच्या फिटनेस फॉरेवरतर्फे आत्तापर्यंत चौदा वेलनेस सेंटर झाले होते आणि त्याचे सर्वासर्वे आमचे जयंतदादा आणि अवधूतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे चालू केलं. आणि त्यांनी जो वटवृक्ष लावलेला आहे, छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आता एक मोठा वटवृक्ष होतोय आणि त्याचा पण एक छोटासा भाग होण्याचा आम्ही दोघांनी निर्णय घेतला. आणि सगळे जे मान्यवर आज आले, खरंच खूप आनंद वाटला. सगळे सगळे आले वेळात वेळ काढून, थोडा पावसाची पण हे झाली, पण तरी पण सगळे वेळात वेळ वेळ काढून आले. आणि जे आरोग्य आम्हाला मिळाले, आरोग्यापेक्षा तर दुसरं काहीच महत्त्वाचं नाही. आणि जे आम्हाला आरोग्य मिळालं आहे ते फक्त दुसऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल हे पाहतोय आम्ही. आणि आम्हाला फक्त हेच आहे की आरोग्य दान करायचं आहे, जे आम्हाला मिळाले ते दान करायचं आहे. आणि मी फक्त एवढीच विनंती करील की ज्याला म्हणजे ह्या फिटनेस फॉरएव्हरतर्फे जे आम्ही अवनिश वेलनेस सेंटर तयार केलेलं आहे त्याला एक वेळ नक्की भेट द्या. आणि तुम्ही पण पत्रकार सगळे आले, तुमचे पण मनापासून धन्यवाद. आणि सर्वजण मान्यवर आले, सर्वांचे अवधूतदादा, जयंतदादा, कल्याणीताई, वैशालीताई, जानराव सर, सगळे सगळे आता गोरडे सर, नाना पवार सर, सगळ्यांचं ऑल सगळ्यांचे मनापासून मनापर्यंत, नितीन भाऊ, दीपा, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.